सोलापूर महानगरपालिका क्रमांक बावीस मधील नागरिकांना मूलभूत सुविधासह सर्व विकास कामे पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील असल्याची ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी प्रभाग क्रमांक बावीस रामवाडी पोगुलमळा येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ प्रसंगी दिली. याप्रसंगी नागेश अनिस जाधव, दशरथ गायकवाड, आकाश जाधव, अनिल सुरवसे, जावेद शेख, श्रीकांत पाटील, तौफिक शेख, शांताबाई शिगे, राबिया शेख आदींच्या उपस्थितीत या रस्ता काँक्रिटीकरण कामाचे विधिवत पूजन करण्यात आले. प्रभागातील सर्वच विकास कामे करण्यास प्राधान्यक्रम दिला जाईल, असे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले.
नगरोत्थान सुवर्ण जयंती योजना या अंतर्गत पोगुलमळ्यामध्ये गेली अनेक वर्ष या ठिकाणी रस्त्याचं काम प्रलंबित होतं. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आम्हा दोघांनाही या भागातील नागरिकांनी रस्त्याच्या संदर्भात वारंवार त्यांची तक्रार, अडचण सांगत होते. आज प्रत्यक्ष रूपात या रस्त्याच्या शुभारंभाच्या निमित्तानं पंधरा लाख पन्नास हजार रुपयाची तरतूद या रस्त्यासाठी केलेली आहे आणि या रस्त्याचा आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी शुभारंभ करण्यात येत आहे. आणि या भागातील सर्व जे मायबाप जनता आहे ते सातत्यानं माझ्यावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आमच्या दोघांच्याही परिवारावर सातत्यानं इथल्या भागातील सर्व नागरिकांचं प्रेम आणि आशीर्वाद हे राहिलेलं आहे. आणि पुढील काळात देखील आम्हाला आमच्या कामासाठी या सर्व नागरिक जनतेचं पाठबळ आम्हाला अशाच पद्धतीनं, मागच्या पद्धतीनंच राहील अशी आशा व्यक्त करतो आणि प्रत्येक स्वरूपात या कामाचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो.
दरम्यान यावेळी प्रभाग क्रमांक बावीस मधील महिलांसह आबालवृद्धांनी तसेच नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष विकासरत्न किसन जाधव यांचे मनस्वी आभार मानत भला मोठा पुष्पहार, शाल व टोपी घालून त्यांचे स्थानिक रहिवाशांनी आभार मानले. कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांनी किसन जाधव यांचे प्रभाग क्रमांक बावीस मधील विकास कामांसाठी मोठे योगदान असल्याच्या भावना देखील यावेळी उपस्थित नागरिकांनी व्यक्त केल्या.